नमस्कार, Gavran Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ह्याच्या शेवग्याच्या शेंगा पाल्याची भाजी करणार आहोत. शेवग्याच्या शेंगाचा पाला आहे हा. तर आपण हा झाडाचा तोडून आणलेला आहे, पूर्ण असा कवळा पाला आहे हा. आपण आता याची भाजी करणार आहोत. शेवग्याचा पाला आपण असा कट करून घेतलेला आहे, चांगला व्यवस्थित कट केलेला हा कवळा आहे. थोडासा राहिला तरी हे होतो, तो तो लगेच शिजतो. आपण आता हा स्वच्छ धुवून भाजी शिजायला टाकून घेऊ. पाल्याच्या भाजीसाठी आपण दोन छोटे कांदे कापले, म्हणजे एक मोठा कांदा कापलेला आहे, तो आता परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची पेस्ट घालू. याच्यामध्ये आपण आता मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि आता ही चांगली मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये थोडीशी मुगीची डाळ घालणार आहोत आपण. पण आता मूग डाळ घातलेली, ही मूग डाळ पण याच्यात आता मिक्स करून घेऊ. आणि आपण आता आपली धुतलेली भाजी याच्यामध्ये घालू. आता धुतलेला शेवग्याचा पाला याच्यामध्ये घातलेला आहे, आता चांगला मिक्स करून घेऊ. आपण आता भाजीला थोडंसं मीठ टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकायचं भाजीला आणि आता हे मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली शेवग्याच्या पाण्याची केले पानापासून केलेली भाजी.